आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महिलेने गळफास घेऊन संपविली आपली जीवनयात्रा, चांदवड तालुक्यातील धक्कादायक घटना. चांदवड तालुक्यातील भडाणे येथील बनकर वस्तीमध्ये राहत असलेल्या पूजा शरद बनकर या विवाहितेने राहत्या घरी बेडरूममधील पंख्याला साडी बांधून गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविली. या धक्कादायक घटनेने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी: चांदवड तालुक्यातील भडाणे येथील पूजा शरद बनकर या विवाहितेने काल सकाळी 9:30 ते 12 वाजेच्या दरम्यान आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या धक्कादायक घटनेने खळबळ उडाली असून तिने आत्महत्या का केली याबाबत सविस्तर माहिती मिळाली नाही. याबाबतची माहिती सोमनाथ बाळू बनकर यांनी चांदवड पोलीस स्टेशनला दिली असता पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवड पोलिसांनी या दुर्दैवी घटनेचा पंचनामा करून पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गायकवाड करत आहेत. काल संध्याकाळी मयत महिलेवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब अहिरे.